जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाटी. जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळा गौर खेळूया, मंगळा गौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ, मंगळा गौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. भोवर भेंडी भोवरा नाचे, 800 खिडक्या 900 दार, कोण्या वाटेन गेली हिनार. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. या बाई झिम्मा नाचाया, आमच्या वेण्या घालाया. एक वेणी मोकळी सोनियाची साखळी, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
चांदीच्या ताटात वसईची केळी, अनंतलाल जोशींचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
अरे वा, खूप छान. टाळ्या टाळ्या टाळ्या.
सोबत विठ्ठल उभा ठेवून कडेवरी हात, रामभाऊनी दिली मला जन्मोजन्मीची साथ.
अरे वा, ऐका.
त्याच्या पिंडीला बेल घालते वाकून, अशोकरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
अरे वा.
कासाच्या बसेत रुपया टाकते बंदा, शंकररावांचं नाव घेते औक्षणात.
अरे वा.
हो हो, ऐकून जावा.
आपल्या स्कूलची एकदम लाडकी टीचर मेघा टीचर, ती नाव घेते.
ऐका ऐका, मला लय उखाणे येतात.
आता एकच घ्या.
जाईजुईच्या वेलीखाली नागनागिनीची वस्ती, संदीप पांचाळांना आयुष्य मिळो माझ्यापेक्षा जास्त.
भयानं ऐकायला जायला पाहिजे नाव.
पानापानाच्या जाळीतून नक्षीदार दिसते ऊन, नितीनचं नाव घेते देसाई यांची सून.
नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या काय म्हणता? महेंद्र माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
हम्म.
ती डायरी दाखव.
हा.
सासरे माझे मायाळू, सासरे माझे मायाळू, सासू माझी हौशी, सासू माझी हौशी. महेंद्रांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
भारताच्या झेंड्याला अशोक चक्राची खूण, भारताच्या झेंड्याला अशोक चक्राची खूण, गणेशरावांचं नाव घेते पिसे यांची सून.
हळदी कुंकवाच्या दिवशी नाव घेतात कोरे मी.
तरी येत नाही.
तिथे आहे बघ.
औदुंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, औदुंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, सत्येंद्र रावांचं नाव घेते
हळदी कुंकवाच्या दिवशी.
त्यांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
आहे.
सातारा ते माळशिरस पेरला लसूण, अमितरावांचं नाव घेते. मी आहे जवंजाळांची सून.
हा.
ए अरे साडी खराब झाली.
पंढरपूरचा चुडा काशीचा विडा, पंढरपूरचा चुडा काशीचा विडा, मथुरेचे पान खायला लागते छान, मथुरेचे पान खायला लागते छान, चिरुनी आंबा केल्या त्याच्या फोडी, आई बाबा तुमची सदैव राहावी गोडी. समोर होती तुळशीची बाग, तिथे होती सीता, सीताजवळ होती कळशी, कळशीत होते गंगेचे पाणी, आणि आमच्या महेशरावांचं बोलणं जणू काय अमृतवाणी.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, शामरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
सोन्याचा चमचा, वैभवरावांचं नाव घेते, तुमचा आशीर्वाद हवा.
हा.
चांदणी चमकते नीलवर्णी आकाशात, चांदणी चमकते नीलवर्णी आकाशात, निरंजन रावांचं नाव घेते सौभाग्याच्या प्रकाशात.
काळा कोट अंगात केस वळवण्याची खुबी, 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 गजेशरावांची मूर्ती माझ्या हृदयात उभी.
आवाज येत नाही म्हणतात मोठ्याने.
हा.
आश्रमात शकुंतलेचे माहेर, कण्व ऋषींच्या आश्रमात शकुंतलेचे माहेर, उमेशरावांनी केला मला सौभाग्याचा आहे.
घातले मंगळसूत्र, लावले कुंकू आणि नेसली मी साडी. लोक म्हणतात शोभून दिसते माझी नि राहुलची जोडी.
चालत नाही नुसतं नाव, लग्नानंतर बदलून चालत नाही नुसतं नाव, बदलावा लागतो स्वभाव, बदलावा लागतो स्वभाव. दैवत पाटलांच्या घरी मिळाला मला माझ्या कला गुणांना वाव.
तुमच्या ह्यांचं नाव घेते.
अजय.
तुम्ही सगळ्यात भारी नाव घेतलं.
गिफ्ट गिफ्ट राहिलं.
बक्षीस घ्या तुमचं.
तिला थांबावं लागल, ह्यांचे झाले.
मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. पडाल, वहिनी पडतील खाली. तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. वहिनी गेल्या, ऑरेंज कलरच्या वहिनी गेल्या. बरोबर, तुम्हाला अजून एक. हा हा, चला, तळ्यात या, तळ्यात या. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, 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 तळ्यात, तळ्यात. वहिनीला मळ्यात म्हणलं तर वहिनी तळ्यात जाते, तर तळ्यात म्हणलं की मळ्यात जाते. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, मळ्यात.
दोघी पण आउट.
आता कसं?
आडवा घेऊ.
Mobile phone. तळ्यात पुढे. एक चान्स हा, फक्त एक चान्स. पुढे गेलं की तळा आहे, तळ्यात, आणि पाठीमागे आले की मळ्यात आहे. मळ्यात मागं उभं राहा मागे. एकदा परत एकदा लास्ट चान्स हा. आता आउट झालं की निंबाळकर मॅडम आउट हा. निंबाळकर मॅडम. हा, तळ्यात दोन्ही पाय, मळ्यात, तळ्यात. मावशी बसा, नानी बसा, नानी नानी बसा. मळ्यात. त्या दोघी पलीकडच्या. निंबाळकर मॅडम बसवा पलीकडच्या. मळ्यात. अहो मॅडम करा अँटी मावशी पलीकडच्या. मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात.
निंबाळकर मॅडम.
दोन पायाने उडी मारायचे. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. साडी खूप छान पकडली ना मॅडम, खूप छान पकडली, एकदम छान खेळताय. रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात.
तळ्यात आहे.
तळ्यात आहे. ह्या फक्त जिंकल्या. तळ्यात आहे, तळ्यात. ह्या जिंकल्या अलीकडच्या. काय नाव तुमचं? प्रतिभा स्वामी या तळ्यात मळ्यात गेम मध्ये विजय झाले. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. नाव घ्या एक उखाणा.
इकडं बघा, इकडं.
समोर बघा, समोर बघा की.
गणपतीच्या हातात मोदकाची थाळी, वीरेशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
थांबा.